नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG YouTube चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजचे अपडेट जे आहे ते शिक्षक भरती, जे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती होणार आहे त्याच्या जाहिरातीबाबत आहे. लवकरच ही जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भात माननीय आयुक्तांचं हे जे पत्र आलेलं आहे त्या संदर्भात आजचे अपडेट आपण बघणार आहोत. दिनांक 15 डिसेंबर म्हणजे 2 दिवसापूर्वी हे शिक्षण आयुक्तालयाचं पत्र आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व. विषय आहे बघा, शिक्षक पदभरती 2022. शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कार्यवाही करण्याबाबत आणि संदर्भ 2 दिलेले आहेत. त्याचनंतर आपण हे पूर्ण पत्र काय आहे, सूचना काय आहेत ते बघूयात. उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की राज्यातील शिक्षकांची पदे भरण्यासाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चे आयोजन म्हणजे टेटचे आयोजन दिनांक 22 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये करण्यात आलेले होतं. सदर परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांकडून पवित्र पोर्टलवर पदभरतीसाठी आवश्यक असणारे स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घेण्यात आलेले आहेत. ही प्रक्रिया ऑलरेडी झालेली आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये सन 2022-23च्या आधार आधारित संच मान्यता व सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2021 अन्वये बिंदुनामावली प्रमाणित करण्याची आवश्यकता विचारात घेऊन सर्व जिल्हा परिषदांची बिंदुनामावली तपासून घेण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. ही बिंदुनामावली पोर्टलवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शिक्षक पदभरतीसाठी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे जनहित याचिका क्रमांक 02/2022 दाखल आहे. शाळांना शिक्षक वेळेत शिक्षक उपलब्ध करून देण्याची कार्यवाही तातडीने करणे आवश्यक आहे. सध्या सेवेतील शिक्षकांसाठी आंतरजिल्हा बदलीचा 6व्या टप्प्याची कार्यवाही सुरू आहे. सदरच्या कार्यवाहीसाठी सध्या रिक्त असलेली पदे विचारात घेण्यात येत असल्याने शिक्षक पदभरतीच्या जाहिरातीसाठी रिक्त आरक्षणाची नोंद करता येत नाही. तथापि सदरच्या रिक्त जागांची निश्चिती तात्काळ पूर्ण करून जाहिरातीसाठी रिक्त आरक्षणाच्या पदांची माहिती उपलब्ध करून घेण्यात यावी. अनुसूचित जमाती या प्रवर्गाच्या पेशा क्षेत्रातील रिक्त पदांच्या बाबतीत आपल्या स्तरावरून पदभरतीची कार्यवाही ऑफलाईन पद्धतीने करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र क्रमांक 5164 दिनांक 22 ऑगस्ट 2023 अन्वये कळवण्यात आलेले आहे. तथापि या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेतील वेळोवेळी प्राप्त निर्देशानुसार आवश्यक ती कार्यवाही करावी. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळातील रिक्त पदे भरण्यासाठी mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर आरक्षण व विषय नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक 16 ऑक्टोबर 2023पासून देण्यात आलेली आहे. त्यानुसार नियुक्ती प्राधिकारी म्हणून पोर्टलवरील सूचना व वेळोवेळीचे शासन निर्णय विचारात घेऊन रिक्त असलेले आरक्षण व जिल्ह्यातील विषयनिहाय रिक्त पदे नमूद करून जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019मधील तरतुदीनुसार पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी रिक्त पदांचे सामाजिक आरक्षण, अध्यापनाचे गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती पोर्टलवर नोंद करण्याची सुविधा शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी नोंद केलेली माहिती आपण पडताळणी करून योग्य असल्यास रोस्टर व विषयनिहाय रिक्त पदांसाठी आपल्या लॉग इनवर मान्य म्हणजेच ॲप्रूव्ह करायची आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनवर जनरेट ॲडव्हर्टाइजमेंट यावर क्लिक केल्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेकडील शिक्षक रिक्त पदांची जाहिरात जनरेट होणार आहे. जनरेट कशी करायची जाहिरात त्याची इथं पद्धत दिलेली आहे. सदरची कार्यवाही करण्यासाठी आवश्यक असणारे आरक्षण निहाय रिक्त पदे तसेच गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती पडताळणी करून जाहिरात देण्यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. शिक्षक पदभरती विनाविलंब होण्यासाठी पवित्र पोर्टलवर सूचनानुसार तात्काळ जाहिरात देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी व केलेली कार्यवाही या कार्यालयास अवगत करावी. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं हे सूचनापत्र आहे. यानुसार लवकरच तात्काळच विनाविलंब पवित्र पोर्टलवर सूचना येणार आहेत. लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल अशा सूचना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषदा यांना देण्यात आलेले आहे. आजचं 15 डिसेंबरचं हे पत्र आहे. लवकरच शिक्षक भरती होण्याचे आता मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली तेही कळवा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.